श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आहे संक्रांतीचा दुसरा दिवस, म्हणजे बोरनाळ करण्याचा दिवस. आणि बोरनाळ करण्यासाठी आम्हाला लागत होतं घंगाळं. घंगाळं आणायसाठी आम्ही स्टोअर रूममध्ये गेलतो, पण तिथं काय घंगाळं सापडलं. नंतर कसं बसं सापडलं, घेऊन घरी आले. नंतर पूर्ण पलंग काढायचं होतं, त्याच्या खालचं काढायचं होतं, पूर्ण घर आवरलं. डेकोरेशन करतानाचा व्हिडिओ काही काढला नाही, थोडासा आहे पुढे. हा व्हिडिओ जानूने काढलेला आहे. ती म्हणली, वहिनी मी तुमचा व्हिडिओ काढू का? तर म्हणलं काढ. मग तिने तो व्हिडिओ काढला होता एवढासा. नंतर आम्ही जानूनी आणि मी पूर्ण घर आवरलं, डेकोरेशन केलं. नंतर आम्ही दुर्वाला फ्रॉक आणली, शिवली होती मम्मीने, तर ती घालून बघितली.
जानू तोंड धरू नको तिचं. आम्ही ड्रेस घातलाय नवीन तुमच्या दुर्वानू, माझ्या बच्चानू.
जानू दुर्वा सत्तावन्न दाबत होती. नंतर बघा कशी करते. आमची दुर्वा पण खूप खुश झालती. नंतर मस्तपैकी रांगोळी काढली, साडी घालायची होती, आणखीन आवरायचं होतं, डेकोरेशन झालं होतं पूर्ण.
Bye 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 bye.
तर असा होता आजचा दिवस. डेकोरेशन कसं झालं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढे व्हिडिओ बनवला आहे तो मी नाही, पण माझ्या भावाने बनवला आहे, तो पण कसा झाला नक्की सांगा. एडिट केला आहे तो. पुढे बघू शकता तुम्ही कसं केलं आहे मी दुर्वाचं बोरनाळ. आम्ही ड्रेस घरीच शिवला होता, ज्वेलरी पण घरीच केली, तयार केली होती मी. आणि हा आहे रांगोळीचा final look. So bye bye, video बघा.
धिन्न धिन धिन धिना.
इवले इवले सुखाची मुकले जर निसटले मिळेल का पुन्हा? हलके फुलके ढगाच्या सारखे भावे कधीतरी वाटते का मला?
उंच उंच झुला भासते गर गर, धुंद मौज किती वाटते वर वर, नाद लाव तू मनाला.
मनाला.
धिन्न धिन्न धिन धिन धिना, धिन्न धिन्न धिन धिन धिना.
बर्फाच्या गोळ्याने जीभ ही रंगली, लाल निळे तरी दिसते चांगली. चावीची खेळणी बारबीनी पाळणी, सुखाला पेटारा दुःखाला भरणी.
सॉरी thank you नको आज ती किर किर, दंगा मस्ती आज सारच खर खुर, नाद लाव तू मनाला.
मनाला.
रंगीत भिंगरी भिरभिर फिरते, खुशीत हसुनी वाऱ्याला भिडते. एकटा असतो रुसून बसतो, तिथेच फसतो, गाडी ही अडते.
वेळोवेळी थकशील तू क्षणभर, उठ सूठ चल चाल तू भरभर, नाद लाव तू मनाला.
मनाला हलके फुलके ढगाच्या सारखे भावे कधीतरी वाटते का मला.
उंच उंच झुला भासते गर गर, धुंद मौज किती वाटते वर वर, नाद लाव तू मनाला.
मनाला.